गोंड्याला घेऊन आल्याची पुढची तयारी मी तुम्हाला दाखवतो. पावलं उमटवलेत.
ए गोंडिया, ए गोंडिया, गोंडा गोंडा, आओ आओ.
बस, चला दुसरी जोड.
बेबडं लागलं सगळं काढायला.
आड द्या ना.
बेबड्या.
होय. हो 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 हो. काय झालं? काय काय? नाही नाही नाही.
असं जरा असा बोला त्याला, बोला बाळा बोला.
काय होते लढायला? हा? हो, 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 हो. नाही नाही नाही. का?
चल.
ए गुंडिया, गोंडिया, कुठं आलाय गोंड्या? कुठं आलाय? अय ढगरं.
तिथं खाली बसव बाळा, इधर खाली बस बाळा.
खाली बस बाळा.
काय होतंय?
काय होतं?
ए, खेळो.
हो हो हो. काय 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 काय? हो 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 हो. काय होतंय काय?
बरं झालं.
हो हो.
सगळं गोळा करून.
बंड्या? हसते की.
कुणी बांधलं?
उचलून घेतो.
ओळख संपली. ए, तू नवीन आली कशाला घेते का? रागा नाही त्याला. करते का?
गोळा करून ठेवायचा आपल्या घरात पिशवी भरून.
सगळी तयारी केलेली आहे यांनी, भाव्याने, आब्याने, शानम, दोन वहिनी रांगोळी काढलेली. Welcome. इथं पण रांगोळी काढलेली, फुलं वगैरे ठेवलेले, एकदम मस्त मध्ये फुलं वगैरे टाकले बघा इकडे साईडला पूर्ण पायऱ्यांवर हे फुलं टाकलेले आहेत. पारकी लेकरं हे बेबा आम्ही नेलतं, ते काही असं येडवणी करतोय म्हणून आम्ही घेऊन गेलतो बेबड्याला. आज पूर्ण किचन पर्यंत, मंदिरापर्यंत मस्त मध्ये फुलं टाकले होते, एकदम मस्त.
बरं का, मुलगा सुंदर एक नंबर.
मग असं पूर्ण रूममध्ये ह्या साईडला फुगे लावले होते. ही बारकी लेकरांनी सगळे इसकटून टाकले. तयारी बी करायला होती ही बारकी लेकरं, पण ही बेबडा आम्ही नेलतं, येडे करतलंय सगळे, काय सगळं इसकटून टाकलंय लेकरांनी एकदम मस्त मध्ये. आमचा गोंड्या लागला रडायला. इथं रुमाल ठेवून पाय उमटवले होते. असे फुगे लावले होते बघा ह्या साईडला, ह्या साईडला फुगे लावले होते पूर्ण इथपर्यंत. आणि असे पूर्ण फुलं वगैरे टाकून घेतले होते मस्त मध्ये. आम्ही आणायला गेलो होतो बघा बेबडं कसं हात करतंय. <laughs> बाय बाय करा, बाय बाय. <laughs> बेबडं खेळतंय, बेबडं फुगंही पडतंय. मी काही नव्हतो इथं. एकदम भारी केलं, एकदम मस्त, एक नंबर वाटलं होतं. आज आणला गोंड्याला फायनली. आज जवळजवळ 2-2.5 महिन्यानंतर ना आज गोंड्याला घेऊन आलोय. आता रडतंय लय ती, त्यामुळं त्याला तिकडं पलीकडल्या खोलीत नेलाय. पण सध्या तर एकदम मस्त ओकेमध्ये. आता सगळं हे आवरायचं. ही डिझाईन लय मस्त काढली बरं का इथं, एकदम खतरनाकमध्ये काढलेले डिझाईन. दारात एकदम भारी वाटतंय. सगळं विस्कटलंय आता. आवरावरीच काम चालू झालंय. बाहेर इकडनं वायपर करतोय, गोळा करतोय. <laughs> आमच्या लाडीने कापडं चेंज केली ती बघा, लगेच फुलं वगैरे गोळा करायला सुरुवात केली. <laughs> बेबड्याने धिंगाणा उठवून दिला इथं.
तिकडं.
बाबा.
अगं, तू पिशवी भर, मी भरतो.
पोरगी कशी भरती. गोळा करू लागतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.